नमस्कार मित्रांनो, आमच्या सायंकाळच्या लाईव्ह मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी चाललो आहे आता घरी. बारीक झिमझिम पाऊस पण चालू झालेला आहे. कृपया करून लवकरात लवकर आमच्या लाईव्ह मध्ये सामील व्हा. लाईक करा, कमेंट करा. झिमझिम पाऊस असल्यामुळे व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. कृपया करून लवकरात लवकर आमच्या लाईव्ह मध्ये सामील व्हा. लाईक करा, कमेंट करा. आपण कसे आहात कृपया करून सांगावे. तुम्ही आमच्या लाईव्ह मध्ये येत नाही, पाऊस वाढलेला आहे, आमच्या लाईव्ह मध्ये जोडले जात नाही, लाईक करत नाही, कमेंट करत नाही. कृपया करून आमच्या लाईव्ह मध्ये सामील व्हा. लाईक करा, कमेंट करा. मी एक गोष्ट अनुभवलेली आहे, लोकांना चांगले व्हिडिओ आवडत नाही. कृपया करून लाईक करा, कमेंट करा. आमच्या लाईव्ह मध्ये लवकरात लवकर सामील व्हा. आपण कसे आहात कळवावे. मी तर तुमच्या आशीर्वादाने खुश आहे, चांगलं आहे.
कृपया करून लाईक करा, कमेंट करा. आपण लाईक करत नाही, कमेंट करत नाही. ज्यांना कोणाला श्री स्वामी समर्थांचा अनुभव आलेला आहे त्यांनी कृपया करून कमेंट करावे, स्वामी अनुभव सांगावे. मला तर स्वामी समर्थांचा फार मोठा अनुभव आलेला आहे. तुम्ही जर रोज लाईव्ह मध्ये जोडत असाल तर मला आलेला स्वामींचा अनुभव मी सांगेल. ही खरी कहाणी आहे माझी. मला स्वामींचा खरोखर अनुभव आलेला आहे. स्वामींची सेवा कधीही वाया जात नाही.
कृपया करून लवकरात लवकर आमच्या लाईव्हमध्ये सामील व्हा. लाईक करा, कमेंट करा व स्वामींचा आलेला अनुभव ऐकण्यासाठी लाईव्हमध्ये जॉईन राहा. मला आलेला स्वामींचा अनुभव मी 5 मिनिटात सांगणार आहे. कृपया करून लाईक करा, कमेंट करा. लवकरात लवकर आमच्या लाईव्हमध्ये जॉईन व्हा व स्वामी अनुभव ऐकायला विसरू नका. 2च मिनिटात मी स्वामींचा अनुभव सांगणार आहे. कृपया करून लाईव्हमध्ये जोडलेले राहा.
चला, 2च मिनिटात मी स्वामींचा अनुभव सांगणार आहे. एकदा काय झाले होते, मी काम करत होतो त्यावेळेस पॉकेट हरवलेलं होतं. मी पॉकेट बघण्यासाठी 1 तास पूर्ण रान चेक केलं, जिकडे जिकडे गेलो होतो तिकडे चेक केलं, तरी हे पॉकेट मिळाले नाही. मग नंतर माझ्या ध्यानात आलं, आपण स्वामींकडे प्रार्थना करू. मी फक्त म्हणलो, स्वामी माझं पॉकेट जर मला सापडले तर मी जोडीनं स्वामी समर्थांच्या केंद्रात दर्शनाला येईल. तेवढं म्हणताच 5च मिनिटांनी मला फोन आला. गावापासून 15 किलोमीटर अंतरावरून. त्याच्यात त्यांना माझी ओळख सापडाना. मग मी जनार्दन स्वामींचे मासिकची पावती फाडलेली होती, त्यावर माझा मोबाईल नंबर होता. त्यांनी मला फोन केला. ते म्हणाले, तुमचं पॉकेट मला सापडलेलं आहे, कृपया करून ते घ्यायला या. 400 रुपये होते व महत्त्वाचे कागदपत्र होते. त्यांनी मला फोन केल्यावर मी गेलो. त्यांनी मला माझं पॉकेट रिटर्न दिलं. सोमवार का मंगळवार असा कोणता तरी वार होता. त्यानंतर मी गुरुवारच्या दिवशी जोडीनं मुलांना घेऊन स्वामी समर्थ केंद्रात गेलो, दर्शन घेतलं आणि घरी आलो. म्हणजे असा मला स्वामींचा आलेला अनुभव आहे.
म्हणून सांगतो, स्वामींची सेवा कधीही वाया जात नाही. मी एक पीर बाबाजी भक्त आहे. माझे 5 अनुष्ठान झालेले आहेत. गुरु केल्याशिवाय पुण्य मिळत नाही. मी आजपर्यंत 2 ते 3 वेळेस मरणाच्या दारातून रिटर्न आलेलो आहे. स्वामी कृपा होती म्हणून मी वाचलो, नाहीतर मी आज तुमच्यात नसतो. स्वामींचे आशीर्वाद व तुमच्या आशीर्वादामुळे मी आज जिवंत आहे. जो एक आणि अजून एक मला जनार्दन स्वामींचा आलेला अनुभव, तो पण मी तुम्हाला सांगत आहे. कृपया करून तो तुम्ही ऐकावा. कृपया करून लाईक करा. बोलून शाळे माझा 2016मध्ये ॲक्सिडेंट झाला होता. मी घरी पायी पायी जात असताना मला मोटरसायकलने उडवले होते. ते माझ्या उजव्या पायाचे 2 तुकडे झालेले आहे. मी 8 दिवस दवाखान्यात ॲडमिट होतो. माझ्या पायात रॉड टाकलेला आहे. व मी आज पूर्ण काम करतो, पूर्ण बोजा उचलतो, तरी मला कुठलाही त्रास नाही. दिंडी चाललेली आहेत. दिंडीतली गाडी तर मला डॉक्टरनी सांगितले होते, तुला औषध खावा लागेल. मी डॉक्टरांना सांगितले, मी लवकर बरं नाही झालो तरी चालेल, पण मी औषध खाणार नाही. मला डॉक्टरनी सांगितले होते, 7-8 महिने किंवा वर्ष लागेल तुला नीट व्हायला आणि काम करायला. मी काय केले, औषध खाल्ले नाही. तरी मी 3 महिन्यात कामावर आलो. चौथ्या महिन्यात गाडी चालवायला लागलो. मी गाडी चालवत असताना डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी मला सांगितले, तू गाडी चालवू नको. मी म्हणलं, मी गाडी चालवली, मला कुठलाही त्रास नाही झाला. मी ती म्हणजे स्वामींची जेवढी सेवा केली जाते ती सेवा फळ दिल्याशिवाय राहत नाही. मला हे 2 अनुभव आलेले आहेत चांगले. मी जर औषध खाल्ले असते तर मी बरा झालो नसतो व मी आज कामावर पण नसतो. गुरु कोणताही करा, पण त्याचं पालन करा, तरच गुरु आपल्यावर प्रसन्न असतो, प्रसन्न राहतात. ही होती माझी अनुभव कहाणी. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, जय बाबाजी, राधे राधे. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट, शुभरात्री.
पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. शुभरात्री, गुड नाईट सर्वांना. श्री स्वामी समर्थ, जय बाबाजी. हे आमचं भैरवनाथ महाराज मंदिर. आमच्या गावात एवढं एकच भैरवनाथांचे मंदिर आहे. तुम्हाला फोटो टाकन मी व्हॉट्सअपवर दर्शन घेण्यासाठी.